कॅप्टन करावी की के एल राहुलला कॅप्टन करावी का रवींद्र जडेजा आज विकेट घेईल? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहे चेन्नई सुपर किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स या टीममध्ये होणाऱ्या सामन्याबद्दल. या टीमचे मराठी prediction आपण पाहणार आहे. ग्रँड लीगमध्ये आपल्यास कोणाला घ्यायची, कोणाला कॅप्टन करायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला घ्यायची, कोणाला कॅप्टन करायचे, कोण कोण प्लेअर ट्रम्प कार्ड प्लेअर होतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ट्रम्प प्लेअर या मॅचमध्ये ट्रम्प प्लेअर कोण कोण होतील? ट्रम्प प्लेअर ग्रँड लीग जिंकण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात. तीन चार ट्रम्प प्लेअर प्रत्येक ग्रँड लीगच्या टीममध्ये येतातच. काल आपण नेहाला वडेरा, संदीप शर्मा यांनी चांगली कामगिरी केली, तर ते ग्रँड लीगच्या टीमचे ड्रीम टीमचे कॅप्टन, वाईस कॅप्टनसुद्धा झाले. तर असेच प्लेअर आपल्यासाठी आज मी घेऊन येणार आहे. तर ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस टक्केपेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आणि पिचनुसार त्यांना आपल्याला ट्राय करायचे असते. तर हे हा सामना चेन्नई सुपर किंग्सच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे, चेपॉक. तर चेपॉकचे पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तिथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर तिथे स्पिन स्पिनर्स आज गेममध्ये चांगले येऊ शकतात आणि ड्रीम टीममध्ये सुद्धा आज स्पिनर्स येऊ शकतात. त्यानुसार आपल्याला टीम करायची आहे. तर सर्वात आधी आपण पाहूया तीस टक्केपेक्षा तीस असणारे प्लेयर्स आपण सर्वात आधी पाहूया. एम एस धोनी, इथे दीपक हुड्डा, आयुष बदोनी, समीर रिझवी, नंतर रवी बिश्नोई, दीपक चहर, मॅट हेनरी, तुषार देशपांडे आणि मोहसिन खान. तर हे ट्रम्प प्लेअर आहेत. तर कोणते आज चालतील मित्रांनो? आज चालतील रवी बिश्नोई आणि तुषार देशपांडे, सी एस केची पहिली बॉलिंग असेल तर. तर मित्रांनो, आपण पाहूया कोणत्या कंडिशनमध्ये आपल्याला कोणाला घ्यायचे आहे. तर मित्रांनो, दीपक हुड्डा दोन्ही कंडिशनमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. स्पिनर्स विरुद्ध चांगला खेळतो आणि या ग्राउंडवर तो चांगला खेळू शकतो. आयुष बदोनी या ग्राउंडवरती इतका चांगला तो इफेक्ट देऊ शकणार नाही, परंतु लखनौ सुपर जायंटची पहिली बॅटिंग असेल तर आपण एखाद्या टीममध्ये त्याला ट्राय करू शकता. एम एस धोनी, जर चेन्नई तुम्ही लखनौ सुपर जायंटच्या फेवरमध्ये टीम बनवत असाल तर एम एस धोनीला आपण ट्राय करू शकता. लखनौ सुपर जायंटच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर चेन्नई सुपर किंग्सचे टॉपर आपण ड्रॉप करू शकता आणि महे महेंद्रसिंग धोनीला कवर करू शकता आणि समीर रिझवीला सुद्धा त्या केसमध्ये आपण कवर करू शकता. तर या केसमध्ये यांना कवर करायचे आहे. दीपक चहर, चेन्नई सुपर किंग्सची सेकंड बॉलिंग असेल तर त्याला आपण कवर करू शकता.
चेन्नई सुपर किंगच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये तो विकेट्स घेतो. पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये त्याला विकेट मिळत नाहीत. जर चेन्नई सुपर किंगची पहिली सेकंड बॉलिंग असेल आणि आपण चेन्नई सुपर किंगच्या फेवरमध्ये टीम बनवत असेल तर त्याला आपण घेऊ शकता. मॅट हेनरी लखनौ सुपर किंगची पहिली बॉलिंग असेल तर त्याला आपण घेऊ शकता, ट्राय करू शकता. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करेल तर, परंतु मागील मॅचमध्ये त्याने डेथ डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग केली नव्हती, तर आपल्या रिस्कवर त्याला आपण घेऊ शकतो. मोहसिन खान, त्यालाही आपण लखनौ सुपर किंगची पहिली बॉलिंग असेल आणि लखनौ सुपर किंगच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर त्याला आपण ट्राय करा. तर मित्रांनो, हे झाले ट्रम्प प्लेयर्स. परंतु आजच्या मॅचमध्ये आपण आज कोणाला घ्यायचे आहे? आज आपण आज ट्राय करायचे आहे रवी बिश्नोई आणि चेन्नई सुपर किंगची पहिली बॉलिंग आली तर तुषार देशपांडे आणि मॅट हेनरी आणि दीपक हुडा हे चार प्लेयर्स आज आपल्यासाठी चांगले ट्रम्प कार्ड प्लेअर ठरतील. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ट्रम्प कार्ड कॅप्टन कोण ठरणार आहेत आज. ज्यांना काही लोक भरपूर लोकांनी कॅप्टन केले नाही असे प्लेयर्स कोण कोण ठरणार आहेत आजच्या मॅचसाठी. तर मित्रांनो, रवी बिश्नोई सुद्धा चांगला ठरेल कॅप्टनसाठी. नंतर मोईन अली, कृणाल पंड्या, रवींद्र जडेजा आणि बॅटिंगमध्ये आज आपल्यासाठी अजिंक्य रहाणे. तर हे पाच प्लेयर ट्रम्प कार्ड कॅप्टन्स ठरतील आजच्या मॅचमध्ये. तर अजिंक्य रहाणे चांगली पारी खेळू शकतो, ओपनिंगला येणार आहे, तर त्याच्याकडे स्पिन ट्रॅकवर चांगली पारी खेळण्याचा अनुभव आहे. कृणाल पंड्या लखनौ सुपर जायंट्सची सेकंड बॉलिंग आली तर बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडे पॉईंट देतो. तर मोईन अली आज लखनौ सुपर जायंट्सकडे चांगले लेफ्ट हँड बॅट्समन आहेत, तर तो बॉलिंग करेल आज आणि बॅटिंगकडून सुद्धा तो पॉईंट देतो. रवी बिश्नोई लखनौ सुपर जायंट्सची सेकंड बॉलिंग तर त्या केसमध्ये आपण त्याला कॅप्टनसुद्धा ट्राय करू शकतो. रवींद्र जडेजाला चेन्नई सुपर किंगची सेकंड बॉलिंग असेल तर त्यालाही आपण कॅप्टन ट्राय करू शकता. तर मित्रांनो, हे पाच ट्रम्प कार्ड कॅप्टन प्लेअर आहेत आजच्या मॅचसाठी. तर आता आपण पाहूया स्मॉल लीगची टीम आपल्याला कशी बनवायची आहे. स्मॉल लीग, तर मित्रांनो, स्मॉल लीगमध्ये आपण लोकेश राहुल, निकलस पूरन, क्विंटन डिकॉकला आज आपण ड्रॉप करणार आहोत. क्विंटन डिकॉक विरुद्ध आज मोईन अली त्याची विकेट्स घेऊ शकतो. ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे, अजिंक्य रहाणेसुद्धा आपण स्मॉल लीगमध्ये घेऊ शकता. रवींद्र जडेजा, कृणाल पंड्या, मोईन अली. तर बॉलिंग सेक्शनमध्ये मुस मथिशा पथिराना, रवी बिश्नोई, मुस्तफिजुर रहमान आणि मार्कस स्टॉयनिसला आपण ट्राय करू शकता स्मॉल लीगमध्ये. स्मॉल लीगमध्ये आपण captain vice captain Ruturaj Gaikwad, K L Rahul, Moeen Ali हे आपल्यासाठी चांगले कॅप्टन वाईस कॅप्टन आहेत. तर आपण कॅप्टन करणार आहोत आज मोईन अलीला आणि वाईस कॅप्टन असेल आपला ऋतुराज गायकवाड. मोईन अलीला कॅप्टन आपण केले आहे.
लखनौकडे लेफ्ट हँडेड बॅट्समन खूप आहेत, त्यामुळे मोईन अली बॉलिंग करू शकतो आणि बॅटिंगकडून सुद्धा आपल्यासाठी तो पॉईंट देईल. आणि चेन्नई सुपर किंगचे ग्राउंड स्पिनिंग फ्रेंडली आहे, त्यामुळे आपण मोईन अलीला कॅप्टन केले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर आमच्या नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.